घेण्याचा तिथपर्यंत राज्यातले आणि आंतरवालीतले सगळं.
त्या शासनाच्या मायाचा चिना मध्यस्थी करायची नीट करा, नाहीत नका करू. काय घालायला राज्य चालले ते का असलं मारते बोलतो एकतीस मार्च त्याच्या बापान केलं ते एकतीस मार्च त्याच्या मायाचा चिना कोण ते भाडखोय हे इथं ठणं त्यांचं मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला. आम्ही भरोसा ठेवला काय नालायक जाऊन नाहीत तुम्हाला. मराठे काय असते पंधरा सोळा तारखेला दिसते. इच्छे भांगार जाऊन ये तुमचं सरकार आणि तुम्ही बी. प्रक्रिया असली प्रक्रिया असते रे भांगार जाऊन हो. जात संपवून देऊ नका. मी आता काय सांगितलं तुम्हाला कळलं का? सरकारला धारेवर धरा, सरकारला म्हणा तुमच्या तुमच्या आई घाला म्हणायचं सरकारला, इथं सलाईन बी लावा, तुमची आई इथं येऊन घाला आणि आमची अंमलबजावणी करा. ती नीट माय घालायची ते नीट मग सलाईन लावायची, इकडं आय घालायला यायची. मी बी मराठ्याचा आहे, तू बी बामणाचा आहे. तू बामणी कामात दाखव, मी मराठ्याचा गनिमी कावा दाखव. देवेंद्र फडणवीस
देवेंद्र फडणवीस त्याच्या.
नाही, मी बोललोच नाही ना आईवर. कुठं काय बोललो? बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागं घेऊ काय त्याला. मी बोललोच नाही आईवर बोल.